तूच सुखकर्ता तूच दुःखहर्ता, अवघ्या दिनाचा नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. गणेशोत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सलमान काझी युवा नेते व श्री राजू काझी साहेब, काझी कन्स्ट्रक्शन, कृष्णानगर, इचलकरंजी. इचलकरंजी फेस्टिव्हल 2025चा भव्य शुभारंभ. विविध रंगांचे, स्वादाचे व आकाराचे केक तसेच राईसच्या असंख्य प्रकारांचा सुगंध पसरलेल्या उत्साही वातावरणात इचलकरंजी फेस्टिव्हल 2025चा भव्य शुभारंभ झाला. माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे व अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व महाआरतीने फेस्टिव्हलची सुरुवात करण्यात आली. गेल्या 29 वर्षापासून स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देणारा इचलकरंजी फेस्टिव्हल आणि गणेशोत्सव यांचे अनोखे नाते निर्माण झाले आहे. यंदाही 3 ते 5 सप्टेंबर या कालावधीत श्रीमंत ना. बा. घोरपडे नाट्यगृह येथे फेस्टिव्हलचे आयोजन करण्यात आले आहे. प्रारंभी झालेल्या उद्घाटन सोहळ्यात जिल्हा क्रीडाधिकारी विद्या सिरस, प्रकाश दत्तवाडे, श्रीरंग खवरे, पत्रकार अतुल आंबी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्याध्यक्ष अहमद मुजावर यांनी प्रास्ताविक केले, तर स्वागत सेक्रेटरी शेखर शहा यांनी केले. यानंतर शरीरसौष्ठव स्पर्धेला प्रारंभ झाला. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी शहरातील सामाजिक सलोखा व बंधुता जपत गणेशोत्सव शांततेत साजरा करण्याचे आवाहन तरुणांना केले. फेस्टिव्हलच्या पहिल्या दिवशी महिलांसाठी अन्नपूर्णा पाककला स्पर्धेचे आयोजन झाले. अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या हस्ते या स्पर्धेचा शुभारंभ झाला. महिलांनी तब्बल 47 प्रकारचे राईस व आकर्षक केक सादर करून परीक्षकांचे मन जिंकले. केक प्रकारात प्रशांती बडवे प्रथम, प्रेरणा दावरा द्वितीय व भक्ती ववनानी तृतीय, तर राईस प्रकारात करिश्मा राघवानी प्रथम, सविता जगताप द्वितीय व कार्तिकी चिले तृतीय यांनी यश संपादन केले. या स्पर्धेत सना मुल्ला व राजश्री टकले यांना उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. परीक्षक म्हणून समृद्धी चौगुले व किरण शिंदे यांनी काम पाहिले. फेस्टिव्हलच्या सुरुवातीलाच महिलांच्या सहभागामुळे वातावरण अधिकच रंगतदार झाले आहे. MS51 न्यूजकरिता मुबारक शेख.